सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. साठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190. 22 जुलैला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा वाढदिवस असून 22 जुलै ते 30 जुलै या कालावधीत हा वाढदिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यात उत्साहात वाढदिवस सप्ताह साजरा करण्यात येणार आहे, असा एकमुखी निर्णय राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हा कार्यकारिणी सभेत घेण्यात आला. याबाबत जिल्हाध्यक्ष Abid Naik यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
आज सिंधुदुर्ग राष्ट्रवादीची जिल्हा कार्यकारिणीची सभा आज आमच्या काथ्या उद्योगमध्ये आयोजित करण्याचं कारण की आमचे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचा उद्या 22 जुलै रोजी वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त 22 ते 30 जुलै कार्यक्रम घेण्यासंदर्भात आमचे प्रांताध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब यांनी प्रेसही घेतली आणि आम्हाला पत्रकही काढलं की प्रत्येक तालुक्यांमध्ये आदरणीय अजितदादा पवार साहेबांचे वाढदिवसाचे कार्यक्रम घेण्यासंदर्भात व त्या संदर्भात आज ही जिल्हा कार्यकारिणीची सभा आज वेंगुर्ला काथ्या उद्योग येथे आमचे ज्येष्ठ नेते एम के गावडे साहेबांच्या कार्यालयात घेण्यात आली आणि त्या कार्यालयात आमच्या जिल्ह्याचे सर्व तालुकाध्यक्ष, सर्व सेलचे जे जिल्हाध्यक्ष, महिला जिल्हाध्यक्षा प्रज्ञाताई अनावकर गुरुजी, गवत साहेब सर्व उपस्थितांच्या समोर प्रत्येक तालुक्याला कार्यक्रम ठरवून देण्यात आलेला आहे. आणि येणाऱ्या 22 ते 30 या 8 दिवसाच्या कालावधीत प्रत्येक तालुक्यात वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम, म्हणजे महत्त्वाचं म्हणजे पत्रक ज्या पद्धतीने आदरणीय तटकरे साहेबांनी जिल्हाध्यक्षांना सूचित केलेली कार्यक्रमांची आहे यादी, त्यात रक्तदान शिबिरे आहेत, आरोग्य तपासणी शिबिरे, त्याचबरोबर वृक्षारोपण, वृक्ष वाटप, त्याचबरोबर अजितदादांनी केलेल्या कार्याचं राज्यातील स्वरूप, त्यानंतर युवा आपलं महिला सक्षमीकरण मेळावे, राष्ट्रवादी विचार मंथन सभा, युवा संकल्प शिबिर अशा पद्धतीचे कार्यक्रम राबविण्याची सूचना आमचे प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेबांनी आम्हाला दिलेल्या आहेत. तर त्या पद्धतीचं नियोजन आम्ही आज या जिल्हा कार्यकारिणी सभेत करून उद्यापासून कार्यक्रमांना, अजितदादांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमांना, एक समाज उपयोगी कार्यक्रमांना सुरुवात करणार आहोत. त्याचबरोबर जिल्ह्याच्या वतीने एक प्रमुख कार्यक्रम कणकवली येथे 22 ते 28, 22 ते 30 तारखेच्या दरम्यान केला जाईल. तो रक्तदान शिबिर असेल, त्याचबरोबर एक 5 ते 10 हजार काजू कलम वाटप या पद्धतीचा कार्यक्रम असेल. त्याचबरोबर त्याच्यात आरोग्य तपासणी शिबिर व औषधांचे मोफत वाटप, मोतीबिंदू तपासणी शिबिर ह्या पद्धतीचा एक जिल्ह्याचा प्रमुख कार्यक्रम कणकवलीत येणाऱ्या 8 दिवसात आम्ही घेणार आहोत. त्याचबरोबर आज आमचे प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेबांच्या मान्यतेनुसार सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष म्हणून सावंतवाडीचे आमचे माजी उपनगराध्यक्ष उमाकांत वारंग यांना आज आपण नियुक्ती दिलेली आहे. त्यांनाही सर्व जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि युवक जिल्हाध्यक्ष म्हणून निशिकांत कडुलकर यांची निवड झाल्याबद्दल त्यांचंसुद्धा जिल्हा कार्यकारिणीतर्फे अभिनंदन करण्यात आलं व अशा पद्धतीचे कार्यक्रम अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यासाठी जिल्हा कार्यकारिणी आज इथे सभा संपन्न झाली व चांगल्या पद्धतीचे कार्यक्रम घेण्याचं नियोजन आम्ही सर्वांनी एकमताने करून येणाऱ्या 8 दिवसात अजितदादांचा वाढदिवस पूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रवादी उत्साहाने संपन्न करेल. आजच्या जिल्हा कार्यकारिणीत संघटनेच्या वाढीच्या बाबतीत काही निर्णय घेण्यात आले. त्याचबरोबर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, नगर परिषदा, नगरपंचायत, नगरपालिका, ग्रामपंचायती या जिल्हा परिषद या निवडणुकींना कशा पद्धतीने सामोरं जायचं व कुठल्या कुठल्या भागात आपली संघटना वाढविण्यासाठी प्रयत्न करायचे व जिल्हा परिषद मतदारसंघ, पंचायत समिती मतदारसंघ, जिल्हा परिषद मतदारसंघ वाईज विभागीय अध्यक्षांची सुद्धा आम्ही वेंगुर्ल्यात आज निवड केलेली आहे संघटना वाढीसाठी. असणार आहे की संघटना वाढून प्रत्येक जनतेपर्यंत, मतदारांपर्यंत पोहोचण्याचं काम राष्ट्रवादी सिंधुदुर्ग जिल्हा करणार आहे.
म्हणजे आता.
आता हे बघा, स्वबळाचा नारा हा मी जिल्हाध्यक्ष म्हणून देऊ शकत नाही. आमची महायुती आहे, भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना. भाजप म्हणून आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत, राष्ट्रवादी म्हणून आमचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आहेत, शिवसेना शिंदे गट म्हणून आदरणीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आहेत. त्या महायुतीत जो वरिष्ठ निर्णय घेतील त्या निर्णयाशी बांधील राष्ट्रवादी पक्ष संघटना सिंधुदुर्ग जिल्ह्यातली राहील.
तर वेंगुर्ल्याचा विचार त्यासाठी तुम्ही काय आग्रह करणार आहात?
आता त्यासाठी आजची मीटिंग ही महत्त्वाची का होती की येणाऱ्या निवडणुकींसाठी जी आमची बांधणी करायची आहे, आमचा कार्यकर्ता त्या तळागाळापर्यंत पोहोचला तरच आम्ही मागणी करू शकतो, संघटना वाढवली तरच आम्ही महायुतीत एखाद्या मतदारसंघावरती किंवा नगरसेवक म्हणून दावा करू शकतो. त्याचं कानमंत्र प्रत्येक कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्याला आजच्या सभेत दिलेलं आहे आणि येणाऱ्या काळात आम्ही महायुतीत लढण्यासाठी इच्छुक आहोतच, परंतु जिथे आमची ताकद असेल ते हक्काने आम्ही ती सीट मागून घेणार, हे मात्र 100% सत्य आहे. महिला जिल्हाध्यक्ष ह्या वेंगुर्ल्याच्या आहेत आणि त्यांनी आजच्या सभेत सूचित केलं आहे, महिलांच्या वतीने वेंगुर्ल्यात आपण येणाऱ्या या 8 दिवसाच्या आठवडा म्हणजे वाढदिवस सप्ताहात एक महिलांचा कार्यक्रम काथ्या उद्योग केंद्रात घेणार आहोत. त्या येणाऱ्या काळात तुमच्याशी संपर्क करून कुठच्या स्वरूपाचा कार्यक्रम घेतील हे तुम्हाला सांगतील.
आजच्या आपल्या ह्या जिल्हा कार्यक्रमामध्ये सगळेच आमचे फ्रंटल अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष आणि पूर्ण जिल्हा कार्यकारिणीचे सर्व सिनियर अध्यक्ष सगळेच उपस्थित होते आणि त्याच्यात एकच महत्त्वाचा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे. आपण विचारलं जातं अध्यक्षांना की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये किंवा वेंगुर्ल्यामध्ये काय आहे, तर आम्हाला माहिती आहे की आमचं 30, 30 आणि 40, भाजप 40, शिवसेना 30 आणि राष्ट्रवादी 30 हे प्रत्येक ठिकाणी आमचं सूत्र वरिष्ठ लेवलवर ठरलेलं आहे आणि त्याप्रमाणे आम्ही आमची तयारी करत आहोत. जिल्ह्यामध्ये आम्हाला 30% मिळालं म्हणजे कमी जास्त होण्यापेक्षा निवडून येणं हा क्रायटेरिया महत्त्वाचा असेल आणि त्याप्रमाणे उमेदवार ज्यांच्या पक्षाचे असतील त्या ठिकाणी ते निवडणूक लढतील. पण आमचं त्याच्यापेक्षा फार महत्त्वाचं जे आहे, आज शेतकऱ्यांचा अडचणी खूप आहे. आज त्याच्यामध्ये जिल्ह्यामधले रस्ते, सार्वजनिक बांधकाम आज कंप्लीट या ठिकाणी आज निष्क्रिय आहे, आज काहीच त्याच्याकडून काम होत नाही आहे. कृषी विभागाकडून नुकसान भरपाईच्या संदर्भात काही निर्णय होत नाही, त्याच्यावर आमची संपूर्ण चर्चा झालेली आहे आणि त्या दृष्टिकोनातनं आमचे वरिष्ठ दादा असतील, तटकरे साहेब असतील, यांच्याशी सिंधुदुर्गातल्या परिस्थितीची जाणीव त्यांना करून देणं, त्यांच्यावर कानावर घालणं, नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळण्यासाठी प्रयत्न करणं हे आमचं काम आहे. आणि आमच्याकडे प्रज्ञाताईचे दादांच्या वाढदिवसासाठी आमचं इतकं भरगच्च नियोजन झालेलं आहे. दोडामार्ग टू देवगड प्रत्येक तालुक्यात कमीत कमी 2 ते 3 कार्यक्रम असे घेतले जाणार आणि जिल्ह्याचा एक मोठा कार्यक्रम त्याला वरिष्ठ येतील आणि तो एक कार्यक्रम कणकवलीमध्ये जिल्हाध्यक्ष त्याचं नियोजन करतायत, जिल्हा युवक काँग्रेसचे आमचे अध्यक्ष त्याचं पूर्ण नियोजन करतायत आणि आमचा जो 22 ते 30 जुलै असा हा सप्ताह साजरा करायचा आहे आणि त्या पूर्ण सप्ताहामध्ये आम्ही वेगवेगळ्या तालुक्याला वेगवेगळी जबाबदारी दिली आहे आणि त्या अध्यक्षांच्या Abid Naik यांच्या अध्यक्षतेखाली त्याचं पूर्ण नियोजन होतं आहे आणि 1-2 दिवसात बाकी जे तालुक्याचे वेगवेगळे कार्यक्रम आहेत त्याचं नियोजन होईल आणि त्या त्या ठिकाणी स्थानिक प्रेसला त्याची माहिती दिली जाईल. आणि कार्यक्रम दादांचा वाढदिवस, दादा एकच वादा अजित दादा हे सार्थ करण्यासाठी आमचे कार्यकर्ते उत्साही आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.